तर गणपती झाले, नवरात्र झाले, नवरात्राच्या दहाच्या दहा दिवस आपण कंटिन्यू महालक्ष्मी अंबाबाईची पा पालखीचा आपण सोहळ्याचा आनंद लुटला. आज आपण चाललो आहोत मुंबईला, म्हणजे आज डिरेक्टली मुंबईला नाही चाललो, जाता जाता आता पुण्याला थांबणार आहोत आपण. आणि जस्ट तिथं बघू शकता, तिथं आहे ट्री मँगो लॉन्स, दिग्विजय तिकडेच गेला आता आतमध्ये. आणि आपण ॲज युजल पुण्याला जाताना इथे चहा प्यायला थांबतो, तेच थांबायसाठी थांबलो. हे आहेत आता लाडणी कारंडे आहेत आपल्यासोबत, तिकडे गेल्यात दिग्विजय आहेत त्यांच्या फार्म हाऊसचे, तिथे त्यांचं काहीतरी काम आहे आतमध्ये, त्यांनी चहा पिलेला आहे, सो त्यांनी चहा पिणार नाही आहे, त्यामुळे ते गेले तिकडे. ट्री मँगो लॉन्स लक्षात ठेवा, लॉन्स कुणाचं लग्न असेल, कुठं मोठं छोटं मोठं कार्य असेल, मोठं लग्न असेल, करू शकता इथं. तर प्रमोशन झालं आहे, आता आपण जाऊ चहा पिऊत. आणि दुसरी गोष्ट कायच कशासाठी चाललो आहे ते आता थंबनेलवरनं किंवा तुम्हाला आमच्या ब्लॉगच्या तुम टायटलवरनं तुम्हाला कळेलच. सो पहिल्यांदा आता चहा घेऊयात आणि भावाचा साखरपुडा आहे आपल्या एका, त्यासाठी जायचं आहे, जाऊयात. तर मित्रांनो जेवायसाठी ब्रेक घेतला होता आपण. हे दिसतंय काय हॉटेल मानस, साताऱ्याच्या थोडंसं पुढं आहे, चांगलं जेवण होतं. हे येता जाता कायम आपल्या ह्या रूटवरून पुणे सात कोल्हापूर किंवा पुणे कोल्हापूर मुंबई सारखे करतात. सो हॉटेलची सगळ्यात जास्त चांगली जाणकारी असणारा माणूस आहे तो. त्यामुळे जेवण खूप मस्त होतं. जरा क्वांटिटीमध्ये आम्हाला थोडंसं हे वाटलं, पण जेवण टेस्टसाठी म्हणला तर एक नंबर टेस्ट होती. सो हॉटेल मानस साताऱ्याच्या तिथे. आता इथून डिरेक्टली पुणे आंबींच्या घरी. अरे ऋषा, अरे झाडून काढायला लागले आंबी.
म्हणजे जरा एक हात मारतो, कचरा मारतो जरा.
एक हात मार तर अय्यो इकडं नको ठेवायला. मी चिकन खाल्ले.
चिकन खाल्लाय
होय होय, बटर चिकन
सगळ्यांनीच.
सगळ्यांनीच. कोण म्हणायचं ह्याचं हे आहे, काय म्हणायचं, एंगेजमेंट आहे उद्या.
काय तो?
काय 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 म्हणायचं याला?
स्वीट लाईम सोडा रे स्प्राईट बरोबर.
हा गोटी सोडा. अरे बोल काय तर.
लिंबू सोडा. अरे स्वीट लाईम सोडा की दुसरं काय असणार आहे?
तुझी रेसिपी आहे का ही? हा
इकडे दे. लगेच उचल चाटते शरीर.
लिंबू खालीच ठेवा लागला.
खाली बस. अरे थांब रे जरा.
सांगतोय तर पटत नाही आता त्याला.
की बाबा चेष्टा करू नको. उचलायचं लगेच रे बस काय.
अजून.
तर मित्रांनो, अचानक आणि भयानकमध्ये रात्रीचा नाईट आउटचा प्लॅन झाला आहे आणि आपले दुले राजा आहे तिथं सध्या. दोघंजण गाडी आणायला गेले आहेत. एक जण मेंबर आहे तो वरती झोपला आहे, त्याला बरं नाही आहे त्यामुळे. सो आता इथले तर आता बाहेर जायचं आहे. बघूया नाईट आउटला काय कॉफी काय मिळते का, कोल्ड कॉफी, हॉट कॉफी काही पण मिळाली तर घेऊन मस्तपैकी पिऊन यायचं आहे. जाऊयात
आणि आता तुम्ही एन्जॉय करणार आहे पुण्याचं नाईट लाईफ.
पुण्याचं night life.
Stay tune.
Yes, पुण्याचं नाईट लाईफ बघूया आज. Here's the night out begins. मी सनरूफमध्ये बाहेर आलेलो आहे. थोडासा वाऱ्याचा आवाज येणार आहे तुम्हाला, पण भारी वाटतंय. This is the night life of Pune. आता दोन वाजून गेल्यात ऑलमोस्ट. I go I, काहीतरी लागलं. ओहो, पीठ कोकुच तोला गेलाय. पूर्ण सामसूम असतं रे पुणे पण दोन वाजता रात्री. म्हणजे ॲटलिस्ट आपण कात्रजच्या जरासं त्या बाजूला आहे, कात्रजच्या पेक्षा पुढे. कुठल्या भागात आहे रे आपण? सिंहगड रोड, सिंहगड रोडला आहे. सिंहगड रोड एवढा म्हणजे सामसूम असेल असं वाटलं नव्हतं, तरी पण आहेत गाड्या आहेत भावानो. रात्री दोन अडीच वाजता तीन वाजता सुद्धा गाड्या आहेत. ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग मेलो. जाऊया खाली, हे काय खरं नाही. हा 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 आलो खाली. रात्रीची पुणे सिटी सिटी सॉरी रात्रीची पुणे सिटी जिथं आता आपण नळ स्टॉपवर आलोय कॉफी घ्यायसाठी. आता इथे कॉफी कुठे मिळेल तिथेच कदाचित मिळत असणार आहे कुठे तर. कोल्ड कॉफी, हॉट कॉफी सगळंच मिळते तिथे. घेऊयात कॉफी थोड्या वेळात. कॉफी घेतल्यावर बोलू आता आपण, जरा आवरतो.
तर मित्रांनो, आपण आता पहिली डेस्टिनी सोडलेली आहे आणि आता दुसऱ्या डेस्टिनीकडे चाललो आहे. म्हणजे आपण ओमकार देशपांडे यांच्या घरी चाललो आहे. तर तिकडे जाऊयात. जात आता नाश्ता करायचा नाही करायचा. ए, सीट बेल्ट राहिला कुणाचा तर बरं जाऊयात. झोप झाली नाही काल, साडेतीन पावणे चार वाजता आपण आलो आहे नाईट आउट करून. तो तर अजून झोप आहे डोळ्यात. तो ओढीच्या घरी जाऊयात, आवरायचं अजून आणि आवरून मग मुंबईला निघायचं आहे. चलो. तर आपल्यासोबत जुडलेले आहेत, ऐक ग नाही आहे, मी म्हटलं बॅटरी संपली का काय. आपल्यासोबत जोडलेले आहेत ओंकार देशपांडे, ज्यांचं घर इथं आहे. कुठं आहे आता ते नाही सांगत, पण आता let's going towards the Mumbai right now. आणि आपण मध्ये बसायचं आहे. ऐक ग
अरे शर्ट टाकून बसा काय.
वड, ठीक आहे, चला let's go toward the Mumbai. आता जायचं, आता नाश्ता करायचा आहे. नाश्ता करून
इकडं
मॅगडीमध्ये थांबलो तर थांबलो.
साऊथ इंडियनच खाना आहे ना? वायफर.
हो.
पॉज कसं करायचं?
वरचं बटन दाब.
असं बाहेर बिहेर जाऊन करायचं नाही रे व्हिडिओ. समुद्र अरे नंतर म्हणजे
आता ते दिसत ना समुद्र.
इकडे पण व्हायला आलो काय?
झूम होते का रे?
नाही नाही,
मोबाईलला करू की मोबाईलला.
मग उपयोग
ओमक्या मोबाईलला करतोय आडवा आणि मला सेंड कर.
असं
तुला ती नवी मुंबई महानगरपालिका दाखवतो. बंद कर द्या.
तर मित्रांनो, आलो आहोत सिद्धिविनायक मंदिराच्या ते समोर दिसतं ते सिद्धिविनायक मंदिर आहे. कॅमेरा आपल्याला अलाउड नाही आत, त्यामुळे बघूया मोबाईलवरनं शूटिंग करायला मिळालं तर आपण शूटिंग करू. कॅमेरा इथंच ठेवू.
आणि त्यानंतर जो कॅमेरा माझा गाडीमध्ये राहिला तो तिथेच राहिला. त्याच्यानंतर काही शूट करता आलं नाही. बरेच म्हणजे अंबीचं एंगेजमेंटसुद्धा झाली. त्याच्यानंतर आम्ही नाईटला बाहेर पडलो पुण्यासाठी आणि नेक्स्ट डे आम्ही पुण्यावरून कोल्हापूरलासुद्धा आलो, पण कॅमेरा त्या प्लेसवरून परत हललाच नाही ज्या ठिकाणी मी तो कॅमेरा आत्ता जाताना ठेवला होता. सो सॉरी फॉर that. थोडासा अनरिअलिस्टिक व्लॉग होता हा. होप सो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. Thank you, bye bye, take care. This was me Veer signing out and sayonara, bye bye.